Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Beed जिल्ह्याला वारंवार दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखलं जातं, संबोधलं जातं. ह्या जिल्ह्यामध्ये जे आहे ते पोटच्या लेकराप्रमाणे जे आहे ते फळबागा जगवल्या आहेत, मात्र त्या फळबागा ज्या आहेत ते निसर्गाच्या लहरीपणामुळं आणि पाण्याच्या परिस्थितीमुळे जे आहे ते काढून टाकण्याचं जे आहे ते काम शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आपण बघू शकतो सध्याला मी या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. एकंदरीत बघू शकतो जवळपास पाच चक्कराहून अधिक जी आहे ती मोसंबी जी आहे ती काढलेली आहे. हीच परिस्थिती आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि ही संपूर्ण परिस्थिती आहे जी विदारक आहे. मी सध्याला शेतकऱ्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे, नेमकी कशामुळे शे ही मोसंबी काढण्याचं काम केलेलं आहे आणि काय परिस्थिती आहे, की एकूण किती खर्च आला होता, बाग किती वर्षाचा आहे, संपूर्ण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत संपूर्ण बाग काढलेला आहे, काय परिस्थिती आहे सर तुमच्यासमोर, किती खर्च आला होता, कोणत्या साली हा बाग लावला होता आणि किती वर्ष झालेला आहे?
साधारणतः बागाला दहा ते बारा वर्ष झाले तर आतापर्यंत सगळा खर्चच होता आणि आता तोंडाशी घास आलेला निसर्गाने आपल्याकडून हिसकावून घेतला आहे, म्हणून पाणी कमी पडल्यामुळं बाग काढण्यात आलेला आहे.
एकंदरीत काय परिस्थिती होती, बाग कधी किती वर्ष लावला बाग, त्यातून उत्पन्न किती झालं, खर्च किती झाला, वार्षिक खर्च किती होतं, उत्पन्न किती होतं, अधिकारी बांधावर आले होते का, पुढाऱ्यांनी काही लक्ष दिलेलं आहे का, सविस्तर सांगा.
अधिकारी कुठलेच बांधावर आलेले नाहीत. त्यांना वारंवार फोन करूनसुद्धा ते परिस्थिती बघायला आलेले नाहीत. म्हणून नाईलाजानी आज रोजी पंचवीस पंचवीस मे पंचवीस मेला मी बाग काढला. एक महिनाभर मी अधिकाऱ्याच्या मागं होतो, परंतु एकही अधिकारी या म्हणजे घटनास्थळी इथं कुणी आलेलंच नाही.
आपण बघू शकतो की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर गंभीर झालेलाच आहे, शेतकऱ्यांचा देखील पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. तुम्ही किती दिवस याला टँकरने पाणी घातलं, कसा एकंदरीत खर्च आला, आणि तुम्ही जो आता सांगितलं की दहा वर्षाचा बाग होता, लावताना तुम्ही स्वतःच्या पोटच्या लेकराप्रमाणे याला जपलात, मात्र आज तुम्हाला बाग काढण्याची दुर्दैवी वेळ आलेली आहे. सविस्तर काय सांगाल एकंदरीत कशामुळे बाग काढण्याची वेळ आलेली आहे, खर्च किती झाला आणि आता उत्पन्न किती आलं आणि तोटा किती झाला?
खर्च म्हणलं तर आत्तापर्यंत दहा वर्षात सगळा खर्चच झालेला आहे. आणि ज्यावेळेस उत्पन्न यायचं त्यावेळेस निसर्गाने अशी मात केली, बाग काढण्याचा टाईम आला आहे. एकंदरीत खर्च म्हणलं तर यावर्षी मी एक ते दीड लाख रुपयाचं पाणी विकत घेऊन टाकले, परंतु ते का हाती लागलेलं नाही.
आता आमच्या माध्यमातून सरकारला आणि इथल्या प्रशासनाला, कृषी अधिकाऱ्यांना काय सांगणार असणार आहे तुमचं, तुम्हाला मदत मिळाली पाहिजे, कशी मिळाली पाहिजे, काय झालं पाहिजे, तुम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे का?
मदत मिळायला पाहिजे, विमा मिळायला पाहिजे. विमा पण भरलेला आहे आपण, पण याच्याकडे कुणीच दखल देत नाही.
इथल्या स्थानिकच्या राजकीय प मंडळीला तुमचं काय सांगणं असणार आहे?
राजकीय नेते आपलं आपलंच बघतात, शेतकऱ्याचं त्यांना काही घेणं देणं नाही. मेले काय जगले काय काहीच गरज नाही त्यांना.
आता काय तुमचं नुकसान तर भरपूर आर्थिक नुकसान झालेलं आहे, बाग जोपाला जोपासला, मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे तुमच्यावर बाग काढण्याची वेळ आलेली आहे.
हो,
आमच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या संपूर्ण राजकीय नेत्यांना काय सांगणं असणार आहे, तुमचं काय आव्हान असणार आहे किंवा का कशी मदत मिळाली पाहिजे तुम्हाला?
अ, राज्य सरकारने तर जातीनेच लक्ष द्यायला पाहिजे फळबागाकडे, शेतकऱ्याकडं. परंतु या मागील दोन तीन वर्षात राज्य सरकारच अ, श- म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर नाही आहे, पदावर नाही आहे. ते शेतकऱ्याचं काय बघणार आहेत? काहीच नाही.
काय सांगाल, एकंदरीत नुकसान झालेलं आहे, तुम्ही त्यांचे चुलत बंधू आहेत, कशी मागणी असणार, एकंदरीत काय नुकसान झालेलं आहे, राज्याच्या मुख्यमंत्री आणि इथल्या प्रशासनाकडे तुमची काय मागणी?
प्रशासनाला मागणी आता हातातोंडाशी घाडा घास आला, निसर्गाने मात केली, त्याच्यामुळं आता बा बाग काढायची पाळी आली. शासन काय लक्ष देत नाही, काही नाही. आता न- कर्ज काढलं, आता कशाने भरावं कर्ज? आता ही पंचायत आली, आता त्याच्यामुळं पाणी घातलं, सगळं घातलं, पण आता त्यांनी इकडे काय शेतकऱ्याकडे ते दुर्लक्ष करते, त्याच्यामुळं आमच्यावर वेळ आली बाग काढायची.
मदत मिळाली पाहिजे.
आ- आम्हाला मदत मिळाली पाहिजे, पण आता इकडं ते लक्ष देत नाही, त्यांच्या यातच बघते ते निवडणुका हे ते, त्याच्यामुळं आता आम्ही लाख दीड लाखाचं पाणी घातलंय, पण आता इकडे ते क- कुणीच डुकून सुद्धा बघायला तयार नाहीत.
नक्कीच बघू शकतोय, निसर्गाच्या लहरीपणामुळं आलेला तोंडचा घास जे आहे ते हिसकून घेण्याचं काम जे आहे ते पावसाच्या अभावीपणामुळे झालेलं आहे. आणि एकंदरीत शेतकऱ्यांच्या बांधावर देखील इथले अधिकारी येत नाहीत, प्रशासन लक्ष देत नाही, प्रशासन दुर्लक्ष करतं एकंदरीत असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. राज्याचे जे राज्यकर्ते आहेत, मुख्यमंत्री आणि इथले प्रशासनाने लक्ष देऊन तात्काळ आम्हाला मदत द्यावी. लाखो रुपयाचं पाणी घालून हा बाग जगवला, मात्र शेवटच्या टायमाला ही बाग काढण्याची वेळ जी आहे ती इथल्या beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरती आलेली आहे. कॅमेरामन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, beed.